यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारल्यानं अनेकांनी अपक्ष अर्ज दाखल करून निवडणूक लढवली. परंतु या अपक्ष उमेदवारांमधून केवळ दोघांनाच निवडणूक जिंकून आमदार होण्याचा मान मिळवता आलाय. यातलंच एक नाव म्हणजे Junnar मतदारसंघाचे विजयी उमेदवार शरद सोनवणे. कोण आहे शरद सोनवणे? विद्यमान आमदाराची थेट तिसऱ्या क्रमांकावर रवानगी करणारे, तसेच साखर कारखान्याच्या संचालकाला धूळ चारत विजयी मताधिक्य मिळवणारे शरद सोनवणे नक्की आहेत तरी कोण? त्यांच्या विजयाची कारणं काय आहेत हे जाणून घेऊया आज या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. Junnar तालुका अर्थात श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ, शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी. त्यामुळं Maharashtra तील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून Junnar कडे पाहिलं जातं. Junnar हा शिरूर लोकसभा मतदारसंघात मोडणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात अन्य अनेक मतदारसंघांप्रमाणेच महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत होती. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अतुल वल्लभ बेनके आणि श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे शरद पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र अपक्ष उमेदवार शरद सोनवणे यांनी प्रतिस्पर्धी उमेदवारांना चीत करून पुन्हा आमदारकी मिळवली. शिवजन्मभूमीच्या प्रगतीचा खरा शिल्पकार, आपला माणूस अशी शरद सोनवणे यांची जनमानसात ओळख. वाशी APMC market येथे वडिलोपार्जित व्यवसाय असताना देखील समाजसेवेची प्रबळ इच्छा आणि बाळासाहेबांच्या ज्वलंत आणि हिंदुत्ववादी विचारांनी प्रभावित होऊन त्यांनी समाजसेवेचा विडा उचलला. 2006-7 साली स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून त्यांनी Junnar तालुक्यातील गावांगाव पिंजून काढला. लहान मोठ्या वस्त्यांमधील लोकांशी आपुलकीचं नातं जोडलं. 2009 साली आमदारकीचं तिकीट जवळपास निश्चित असताना शेवटच्या क्षणी त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. 2014 साली पुन्हा तेच घडलं. पुन्हा आमदारकीचं तिकीट कापल्यानंतर मात्र त्यांनी राज ठाकरेंच्या Maharashtra नवनिर्माण सेनेत प्रवेश केला आणि ते आमदार म्हणून निवडून आले. त्यामुळे Junnarची राजकीय समीकरणं बदलली. 5 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी तालुक्यासाठी मोठा निधी आणला. पण 2019च्या निवडणुकीत Shivsena त प्रवेश केल्यानंतर त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. Shivsena तील फुटीनंतर ते एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभे राहिले. त्यामुळं त्यांना यंदा Shivsena कडून तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र महायुतीच्या जागा वाटपात ही जागा अजित पवारांच्या वाट्याला आली. विद्यमान आमदार अतुल बेनके सुरुवातीला अजित पवारांसोबत होते, पण मधल्या काळात त्यांनी शरद पवारांशी जवळीक वाढवल्यानं ते नक्की कोणाचे उमेदवार असतील अशी साशंकता व्यक्त केली जात होती. त्यांनी अजित पवारांचा पर्याय निवडला. त्यानंतर शरद पवार यांनी अतुल बेनके यांच्या विरोधात श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक सत्यशील शेरकर यांना उमेदवारी दिली.
त्यात शरद सोनवणे यांनी अपक्ष अर्ज दाखल करीत या दोघांनाही घाम फोडला. दोन राष्ट्रवादी आमनेसामने असल्यामुळे त्यांच्या उमेदवारांचाच बोलबाला होता, परंतु त्यांच्यावर मात करीत अपक्ष शरद सोनवणे यांनी बाजी मारली. सोनवणे यांनी 73,355 मते मिळवत विजय मिळवला. सत्यशील शेरकर यांना 66,691 तर अतुल बेनके यांना 48,100 मते मिळाली. तर अपक्ष असलेल्या आशा बुचके यांना 9,435 तर वंचित बहुजन आघाडीचे देवराम लांडे यांना 22,401 मते मिळाली आहेत. Junnar विधानसभेच्या इतिहासात अपक्ष उमेदवारानं विजय मिळवण्याची ही पहिलीच वेळ आहे. शरद सोनवणे यांच्या विजयाचे प्रमुख कारण म्हणजे स्थानिक ओळख आणि जनसंपर्क. शरद हे स्थानिक असून समाजातील सर्व घटकांशी असणारा संपर्कामुळे मतदारांना त्यांच्याविषयी आपुलकी आहे. रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण आणि रोजगार संधी अशा विविध समस्या सोडवण्यासाठी ते कायम तत्पर राहिलेले आहेत. आणखी महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांना असणारा शेतकरी वर्गाचा पाठिंबा. मतदारसंघातील स्थानिक शेतकऱ्यांसाठी सरकारी योजनांची अंमलबजावणी, सिंचनाच्या सुविधा आणि कर्जमाफीसाठी ते सातत्यपूर्ण पाठपुरावा करत असतात. एकंदरीत सर्वच राजकीय पक्षांशी चांगले संबंध, शांत आणि संयमी स्वभावामुळे शरद सोनवणे यांनी राष्ट्रवादीच्या दोन्ही प्रस्थापितांना धूळ चारली. तुम्हाला काय वाटतं, Junnar चा बालेकिल्ला राष्ट्रवादीच्या हातून निसटण्याची कारणं काय असावीत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.